काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भूषण पाटील सध्या आमच्या सोबत आहे. भूषणजी, महानगरपालिका निवडणुकीची सुरुवात झाली आहे, काय मुद्दा असणार आहेत महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये खास करून काय सांगणार?
तुम्हाला सर्वांना माहीतच मुद्दे काय आहेत ते. रस्ते, पाणी, गटर, मीटर. समोर बघा अवस्था काय आहे रस्त्याची, तुमच्या समोरच आहे, ऑफिसच्या समोर आहे. आज एवढा वर्ष झाले गोराई, आज जो म्हाडानी म्हाडानी विकसित झालेला हा क्लस्टर, त्यावेळेला राजीव गांधी पंतप्रधान असताना हा वर्ल्ड बँकच्या मार्फत हा गोराई आणि चारकोप हा विभाग त्यावेळेला बसलेला. आजही समस्या त्याच आहेत. पंच्याऐंशीपासून इथे पाण्याची समस्या आहे. आज इथे रस्ते बघा, रस्त्याची समस्या आहे. गटारे गटर पा पावसाळ्यात याल तर तुम्ही या गुडघावर पाणी असतं इथे. आज ज्या समस्या आहे त्याचं निवारण यांनी केलेलंच नाही. आज चाळीस वर्षापासून सेना बी जे पीचं सरकार, बी जे पी पण बरोबर गा कांद्याला कांदा लावून त्याच्या सरकारमध्ये होती. काय केलं यांनी? आणि आजही तेच वेगळे लढून जे आपली लोकांपुढे जे खोटे आश्वासन देत आहे. आज आमचे या इथले उमेदवार सदानंद चव्हाण साहेब जे स्थानिक आहेत, आज इथे त्यांचा जन्म झालेला आहे, ह्या विभागात ते वा लहानाचे मोठे, त्यांना इकडच्या समस्याची जाण आहेत. आणि काँग्रेस पक्ष नेहमीच जनसामान्यांच्या बरोबर राहिलेला आहे, असा पक्ष आहे. तर ह्यावेळेस मी लोकांना एकच विनंती करेन, आवाहन करेन की त्यांच्या मागे उभं राहून, आणि गोरायकर नेहमीच काँग्रेसच्या मागे उभं राहिलेला आहे. पण दुर्भाग्यपूर्ण सांग सांगण्यात मला सांगावं लागते की आज चाळीस वर्षापासून इथे काहीच समस्याचं निवारण निराकरण झालेलं नाही आहे आणि त्याकरताच ही आमची लढाई आहे. आणि गोराई गाव ह्याच्याबरोबर जोडल्या, गोराई गावाच्या समस्या बघा तुम्ही, तिकडे प्राथमिक आरोग्य सुविधा नाही आहे, पाण्याची समस्या तर भरपूर आहे, पाणी तर नाही, त्यांना दोन दोन किलोमीटर चालत जाऊन पाणी भरावं लागतं, घ्यावं लागतं. अशा सर्व अनेक समस्यांनी हा गोराई जो नऊ नंबर वॉर्ड आहे हा त्रासलेला आहे. त्यातून मुक्त करण्यासाठी एक मी नेहमीच जनतेना विनंती करेन की आमचे पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे एक ज्येष्ठ नेते सदानंद चव्हाण साहेब आहेत, जे कामगारांचे नेते पण आहेत, कामगारांच्या बरोबर नेहमी त्यांनी एक पंचेचाळीस वर्षापासून कामगारांच्या बरोबर ते कामगारांचा लढा लढत आहेत आणि आज त्यांना इथे ही संधी मिळालेली आहे काँग्रेस पक्षातर्फे. तर मी नक्कीच त्यांचा विजय होणं हे निश्चितच आहे, कारण इथल्या समस्या लोकांना माहीत आहे, कोणी ते सदानंद चव्हाणच्या मार्फत या समस्याचं स निवारण होईल ही मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा मी त्यांना विजयी हो ही शुभेच्छा देतो.
पण मा मुंबई महानगरपालिका निवडणुकाच्या आधी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. मराठी अमराठीचा मुद्दा खूप लोकांमध्ये चर्चेत आहे. तुम्ही तुम्हाला काय वाटतं, हा मुद्दा चालणार आहेत का पालिकेत निवडणुकीत?
बघा, त्यांचं कामच म्हणजे मी ठाकरे बंधू सांगत नाही, भाजपाने काय केलं आहे? समाजामध्ये तेढ निर्माण करणे, भाषा भाषामध्ये तेढ निर्माण, हे भाजपांचंच काम आहे. आणि आम्ही काँग्रेस पक्ष ह्या गोष्टीला मानत नाही, आम्ही विकासाला मानतो, आम्ही विकासाला मानणारे लोक आहात. सदानंद चव्हाणच्या एक चेहरा एक विकासाचा चेहरा आहे. तर मी लोक म्हणजे तुम्ही जे म्हणतात मराठी अमराठी हा मुद्दा मी इकडे म्हणजे याला महत्त्व आम्ही देत नाही. मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने यांनी लुबाडली आहे, आज तीन वर्षापासून निवडणुका घेतल्या नाही का? ब्याण्णव हजार कोटी ठेवी होत्या मुंबई महानगरपालिकेच्या. आज ती किती म्हणजे माझ्या मते तुम्हालाच का आकडेवारी तुमच्याकडेच असणार, साठ हजार करोड पण घेऊन जाणार. म्हणजे ती जी मुंबई ना महानगरपालिकेची ठेवी वाढत होती ती कशी ओरबाडून लुबाडून खाण्यात येईल ह्यांच्याकडे ह्याचकडे यांचं लक्ष आहे. म्हणून ह्या निवडणुका घेत नव्हत्या, पण कोर्टाच्या आदेशानुसार आज यांना निवडणुका घ्याव्या लागल्यात. आज आठ वर्षानंतर निवडणुका येतात आहे आणि काँग्रेस पक्षाने नेहमीच जनसामान्यांचा विचार केला, नागरिकांचा, गरीब गोरगरिबांचा विचार केलेला आहे. तर काँग्रेस पक्षातर्फे जे आमचे सदानंद चव्हाण आहेत या इथले उमेदवार, तर त्यांना नक्कीच मी माझे म्हणजे माझे शुभेच्छा पण आहे आणि मला आम्हाला आशा आहे ते भरघोस मताने इथून निवडून येतील.
अजून एक चर्चा आहे की मुंबईच्या महापौर कोण होणार आहे. कोणी सांगतात की उत्तर भारतीय होणार आहेत, कोणी सांगतात की बुरखेवाले होणार आहेत, खान पठाण होणार आहेत. Uddhav Thackeray, Raj Thackeray सांगतात की मराठी माणूस होणार आहे. तुमची काय भूमिका आहे, कोण होणार?
बघा, जो काम चांगलं करणारा तो महापौर व्हायला पाहिजे. म्हणजे नक्कीच तो हे जे म्हणतात खान पठाण हा निवडणुकीवर मुद्दा आहे. मग हे का जातात मुस्लिमांच्या कार्यक्रमाला? तुम्ही पाहिले असेल किती कार्यक्रमात जाऊन हे मुस्लिमांना बरोबर घेऊन फिरतात, तेव्हा तुम्हाला का आठवत नाही? फक्त निवडणुकीवरती हिंदू मुस्लिम करायचं, राजकारण करायचं. त्याला जो काम करणारा चांगला असेल, जो अनुभवी असेल असा महापौर व्हायला पाहिजे, ही आमची इच्छा असणार.
या निवडणुकीमध्ये मुस्लिम उत्तर भारतीय समाज कोणासोबत आहे, काय तुम्हाला वाटतं?
बघा, असं आहे की मुस्लिम उत्तर भारतीय म्हणा किंवा हिंद सर्व म्हणजे आमचे हिंदू बांधव, त्या मराठी आले, गुजराती आले, मारवाडी आले, सिंधी आले, पंजाबी आले, काँग्रेस पक्ष सर्वांना बरोबर घेऊन चालणारा आहे आणि काँग्रेस पक्षाबरोबर नेहमीच सर्व समाज राहिलेला आहे. फक्त माझं एकच एक विनंती म्हणजे आव्हान राहील की जो काम चांगला करतो, जो पक्ष ज्याची परंपरा एकशे चाळीस वर्षाची आहे, ज्यांनी देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्यांनी कधीच जातीवाद केला, प्रांतवाद केला नाही, समाजवाद केला नाही, अशा पक्षाच्याकडे जो एक प्रेम भावना होती जी आपली आज बघितलं सगळीकडे द्वेष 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 निर्माण करण्याचं काम करण्यात येत आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यासाठी प एकच उपाय, एकच पर्याय आहे काँग्रेस पक्ष, जो सर्वांना बरोबर घेऊन चालतो. त्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई असं कोणी नाही, भेदभाव करत नाही. अशाच पक्षाच्या मागे आज लोकांनी म्हणजे ज्या लोकांमध्ये जे गैरसमज फरवण्यात येत आहे जाती प्रांतवादाविरुद्ध, त्याच्या विरुद्ध उभा राहून लोकांनी आज जो काम करणाऱ्या व्यक्तीला निवडून आणून द्यावा अशी मी आपल्या मा माध्यमातून मार्फत विनंती लोकांना करीन.
एक शेवटचा प्रश्न आहे, दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्रित जाहीरनामा प्रसिद्ध करणार आहेत, काय वाटतं त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये काही नवीन असणार आहेत, त्यांनी असा एक टिप्स दिले, तुम्हाला काय वाटतं?
बघा, मी त्या पक्षाचा नाही, मी काँग्रेस पाहिजे, मी त्यांच्या जाहीरनामा काय बनवलं मला तर कल्पना पण नाही. संध्याकाळी आल्यावर बोलू, त्याबद्दल आपण चर्चा करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट हरीश सिंग नेगीसह Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.